छत्रपती संभाजीनगर शहराला जोडणाऱ्या 42 खेड्यांचा रस्ता म्हणजे शिवाजीनगर येथील भुयारी मार्गाचं काम गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून सुरू होतं. आज या भुयारी मार्गाचं उद्घाटन पालकमंत्री संजय शिरसाट आणि खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत संपन्न झालंय.
डेडलाईन ज्याला मी म्हणतोय ती डेडलाईन मी कमिशनरला सुद्धा दिलेली आहे, सर्वच अधिकाऱ्याला दिलेली आहे. परवाच्या दिवशी MGPचे अधिकारी असेल, कॉर्पोरेशनचे अधिकारी असेल, डिव्हिजनल कमिशनर असेल, त्यांची आपण बैठक घेतलेली आहे. सर्वांना सक्त सांगितलेलं आहे, जर काम वेळेत झालं नाही तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल, या त्याचा बडगा उभारला जाईल, हे नक्कीच आहे. आपण कधी कधी पदावर असतो, आपण हे समजतो का अधिकाऱ्याला आपल्याला थोडंसं जवळ जवळ करून आपलं कामं करून घ्यावं, परंतु कधी कधी अधिकाऱ्याला सुद्धा त्यांच्यावर आपलं वचक असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आजचा जो कार्यक्रम झाला याला सुद्धा लेट कशामुळे झाला याचं जर कारण काढले तर काही चुका या अधिकाऱ्याच्या पण आहे, ठेकेदाराच्या पण आहे. 4 दिवसापूर्वी 5 दिवसापूर्वी सगळ्या नागरिकांना तंग होऊन चला आपण हा मार्ग ओपन करू. बरं, शेवट काही लोकांना तर असा किडा असतो ना, काम पूर्ण झालं का त्यांचं कुठून येतात माहीत नाही, 4-5 जण, आणि चलो आपण इसका उद्घाटन कर देंगे आणि खुला कर देंगे. अरे खुला कर देंगे, तू होता कुठं? काही करतात ते. म्हणजे एखादा चांगला इव्हेंट आपल्या शहरामध्ये झाला, आज हजारो लोक बसलेले, त्यांच्यासमोर आज याचं उद्घाटन झालंय, सगळेजण सन्मानाने जातील येतील आणि सर्वांना ते एक प्रकारचा आनंद लाभन, हे लाभवण्याचा.
चांगला भुयारी मार्ग करण्याचा खात्याने प्रयत्न केला. राहिलेलं कामसुद्धा थोडं लवकरात लवकर पूर्ण होईल. म्हणून मला सांगायचं की आज एक चांगला योग या भागासाठी या भुयार मार्गामुळं आलेला आहे आणि असे अनेक कामं या शहरामध्ये करण्याचा प्रयत्न आहे. एकनाथजी शिंदेसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून शहराला जितका निधी आतापर्यंत देता आला तितका निधी जास्तीत जास्त या शहराला निधी देण्याचं काम केलं. याही पुढं आता पालकमंत्री आपले संजयजी शिरसाट साहेब आहे, मी आपल्या आशीर्वादानं खासदार आहे. निश्चित जितका अतुलजी सावे साहेब आहे, आम्ही सगळेजण मिळून आपल्या या शहराला आणखीन कसा जास्तीचा निधी आणता येईल याच्यासाठी आणखीन आम्ही प्रयत्न करणार. आणि मला एक वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा विषय शिरसाट साहेब, याची कल्पना तुम्हाला आहे, याची कल्पना मला आहे. जसं आजचा हा भुयार मार्गाचा प्रश्न आज आपण निकाली काढला, सगळ्यात महत्त्वाचा विषय सार्वजनिक जर कोणता असेल तर सगळ्यात महत्त्व पिण्याच्या पाण्याचा विषय. आता काय तर पिण्याच्या पाण्याचा विषयसुद्धा मला वाटतं हा सुद्धा एक लवकर हा निश्चित तुमच्या आशीर्वादानं सुटन. आम्ही सगळेच सगळ्यांनी आम्ही आपल्याला सांगितलेले आहे, आम्ही कुठल्या परिस्थितीत आपल्याला हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू. शिरसाट साहेब आहे, मी आहे, आम्ही सगळेजण मिळून, सावे साहेब आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, देवेंद्र फडणवीस, अजय दादा, मला वाटतं लवकरात लवकर हा शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपला निश्चित सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटतं शिरसाट साहेब, ज्या दिवशी शहराला आता पाणी येईल लवकर, त्या दिवशी शहरात दिवाळी साजरी केल्याशिवाय राहणार नाही. काय?